Excuse me, इथे राणे कुठे राहतात?
Yes. सांभाळून ठेवा. पाठी पाठी पाठी.
सांभाळून मान. हां.
नमस्कार राणे.
अरे जोशी मॅडम, या ना, या या. ह्या जोशी मॅडम श्रीच्या क्लास टीचर आहेत.
नमस्कार.
हे माझे मित्र.
हां.
बसा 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 ना.
नाही, राहू दे.
हा,
कसा आहे श्री आता?
पाहताय ना?
4 महिने झाले राणे, श्रीनिवास घरी आहे नाही का?
हो.
काय म्हणतायत काय डॉक्टर?
काहीच नाही.
नाही, प्रिन्सिपल म्हणत होते श्रीचा लॉकर आता ऑक्युपाईड आहे ना, म्हणजे तो असाच बंद राहण्यापेक्षा इतर विद्यार्थी वापरू शकतील ना?
म्हणजे तुम्ही ठरवूनच टाकले की हा कधीच शाळेत येणार नाही?
नाही. नाही
तुमच्या मते श्रीनिवास मधुकर राणे मेलाय? अहो बघता काय, सांगा ना, मेला काय हा?
नाही नाही, मला अजिबात तसं म्हणायचं नव्हतं राणे. प्लीज गैरसमज करून घेऊ नका, तसं अजिबात म्हणायचं नव्हतं. पण लॉकरसाठी वेटिंग लिस्ट आहे ना, म्हणजे प्रिन्सिपल म्हणत होते. पण तुम्हाला हर्ट करायचा माझा अजिबात हेतू नव्हता. प्लीज सॉरी सॉरी सॉरी. राहू दे, राहू दे तो लॉकर. सॉरी.
नाही, I am sorry. भावनेच्या भरात जरा बोललो. I am sorry. उद्याच शाळेत येतो आणि लॉकर रिकामा करतो. माझ्या पोरापेक्षा लॉकरची किंमत जास्त आहे, आज कळलं मला. 1 2 3 4, 1 2 3 4. मुलांचे लॉकर्स कुठे आहेत?
हा, तिकडे. महम्मद धुरी मृत्यूनंतर लैबक हा स्वतंत्रपणे राज्य करू लागला आणि तुर्कस्तानातील राजांनी त्याला त्याचा विरोध केला, पण त्याचे राज्य अबाधित राहिले. आज आपण पाहतो तो कुतुब मिनार त्याच्याच राजवटीत बांधला गेला. त्याचा मृत्यू सन 1210ला झाला. त्यानंतर राज्य केलं ते किलतुतमिशनी. त्याचा वारसा हक्क पुढे रझिया सुलतानने घेतला. पुढे त्यानेच दिल्लीची सूत्र सांभाळली.
एक मिनिट मॅडम.
येस.
काय मॅडम, काय शिकवते तुम्ही? अहो या मुलांना दिल्लीची सूत्र आज कोणाच्या ताब्यात आहेत हे माहीत नाहीये, तर यांना काय 11व्या शतकातलं शिकवताय तुम्ही?
अहो, कोण आहात तुम्ही?
एक मिनिट मॅडम. अल्लाउद्दीन खिलजीचा जन्म कधी झालाय खिलजीच्या बापालाही ठाऊक नाहीये, तर काय ह्यांच्यावर जबरदस्ती करताय? का पाठ करून घेताय यांच्याकडनं?
8व्या शतकात राष्ट्रकुटांनी महाराष्ट्रावर राज्य केलं. धनती दुर्ग हा राष्ट्रकुटांचा ताकदवार राजा होता. अरे काय राष्ट्रकुता, या राष्ट्रकुटांना कुत्राही विचारत नाहीये. कशाला या मुलांच्या डोक्याचं भज करताय तुम्ही? हा बरं, ह्यांचं जाऊ द्या, तुम्हाला तरी माहिती आहे इतिहास? माहिती आहे?
हो हो, म्हणजे काय, इतिहासाची शिक्षिका आहे मी.
हो, मग सांगा, बाबरचा जन्म कधी झाला? बाबर आणि हुमायूंचं नातं काय? अकबर आणि बाबरचं नातं काय? चांद बीबींनी मोगलांविरुद्ध कोणता किल्ला लढवला? बोला बोला, सांगा.
थांबा थांबा, आत्ता सांगते.
पुस्तकात काय बघताय तुम्ही? इतिहासाच्या शिक्षिका आहात ना? हा, अहो तुम्हालाच माहित नाही तर ह्या मुलांकडनं काय अपेक्षा करताय तुम्ही?
अहो मी काय म्हणते,
काही म्हणू नका, काही म्हणू नका. सांगा, 17 साते किती? पटकन पटकन सांगा. बोट कसली मोजताय? तोंडावर पाडे पाहिजे, तोंडावर. बोला पटकन बोला, 17 साते किती? बोला.
हे बघा, मी इतिहासाची शिक्षिका आहे, गणिताची नाही.
हा, मग हे काय गणिताचे तज्ञ आहेत? ह्यांच्याकडनं अपेक्षा करताना पाडे पाठ असण्याची? बोला, करता की नाही? म्हणा म्हणा, मी इतिहासाची शिक्षिका आहे, मला पाडे येत नाहीत. म्हणा म्हणा. हा
हे बघा, मला तुमच्याशी वाद घालायचा नाहीये.
हा, जाणार नाही, नाही जाणार.
तुम्ही जा इथून.
कबूल करा, कबूल करा या मुलांसमोर, मला इतिहास येत नाही, मला भूगोल येत नाही, मला गणित येत नाही, मला पाडे येत नाहीत. लहानपणी ज्या ज्या गोष्टींचा मला तिटकारा होता त्या त्या गोष्टी मी तुमच्यावर लादते. कबूल करा. आज कितीतरी मुलं आत्महत्या करतायत शिक्षणाच्या दबावाखाली. किती किती नुकसान करा तुम्ही अजून बोला. आज माझ्या मुलावर जी परिस्थिती ओढावली त्याला कारणीभूत तुम्ही आहात. ही शिक्षण पद्धती जबाबदार आहे. अरे या शिक्षणाच्या आईचा घो सोडा. फालतूगिरी नाही का ही शाळेतली शिकवण म्हणजे? हा, तुम्ही मला सांगा, मोहम्मद गझनी भारतात किती साली आला?
अहो, हे नाव मी पहिल्यांदाच ऐकतोय. तो मोहम्मद अझरुद्दीन आणि त्या आमिर खानचा गजनी एवढंच माहिती आहे मला.
घ्या, तरी तुम्ही घरात मुलांना छळताच ना.
अहो, तुमचं म्हणणं पटतंय मला, पण काय करणार, वर्षानुवर्ष ती सिस्टम चालू आहे ना, कोण तोडणार?
मी तोडणार. मी ही सिस्टीम चुकीची आहे. मुलांवर अन्याय करतो आपण. त्यांच्या एवढ्याशा मेंदूवर आपण किती गोष्टी लादतो, कळते तुम्हाला? सांगा ना, सांगा.
साहेब, बरोबर बोलतोय तो.
मग
घ्या, पाकिटमार पण ऐकवायला लागले आम्हाला. बरं ते जाऊ द्या, तुम्ही काय घेणार, चहा की थंड?
नाही, काही नको.
घ्या हो. हो शिंदे, दोन थंड सांग पटकन.
होय साहेब.
काय तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे हो. एक दिवस तरी ही सिस्टम बदलायलाच पाहिजे. हा सावंत, कुठे आहात? हा या ताबडतोब पोलीस स्टेशनला या. नाही, या राणेंचा जामीन करायचा आहे, या ताबडतोब या.
तुम्ही माझा जामीन करताय?
मग काय करणार, तुम्ही कोणाला तरी बोलवणार, किती उशीर होणार. त्यात ती बाई आली तर फोनच हातात देते ना. बाय the way, त्या बाई करतात काय?
मला वाटतं त्या मंत्रिमंडळात आहेत.
हो का?
सलाम वालेकुम सत्तार भाई. अरे कल माल भेजने वाले थे, अभी तक माल भेजा नहीं आपने. कैसा धंधा करेगा मैं? भेजो जल्दी, मैं दुकान पे हूँ. हाँ.
आई ग.
क्या भाई, बहुत टेंशन में दिख रहे हो?
हा, थोडं टेन्शन आहे. तुम्ही ओळखत नाही हो त्या सुलेमानला.
अच्छा, मी ओळखत नाही.
हा हा हा.
मग काय, किती दिवस झाले?
झालंय, थोडा उशीर झालाय. माझी चूक मान्य आहे.
चूक मान्य आहे. साला माझ्या दुकानाच्या समोरून तोंड लपून जातो तू.
ते शर्मेने झालाय थोडा उशीर, पण मी देणार, पैसे देणार मी.
कसे देणार?
ते ऑफिसमध्ये अप्लाय केलाय लोनसाठी सोसायटीच्या, तर ते पैसे आले की खर्च वाढलाय.
हां हां हां.
माझा मुलगा आजारी आहे.
कानफाड फोडू का भाडखाव? अरे तुझा पोरगा कोमात आहे, एका शब्दाने बोलला पण नाही तू. ये देख, पैसे के मामले में मैं बहुत निच्चड़ चीज हूँ. एक पैसा पण व्याज सोडत नाही मी. पण अशा वेळेला माफ करेल तो? याच्या पुढं कोणासमोर हात पसरताना दिसलास ना, तिथं येऊन तंगडं तोडीन मी. तुला काय लागलं दुकानात ये. ए ए, पाया नाही पडायचं. पोरगा कसा आहे वो देख रहा है, चिंता नको करू. चल. आणि माझं नाव सुलेमान नाही. काय नाव?
इब्राहिम भाई.
चल.